Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने प्रजासत्ताक दिनी शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी मखमली टोपी आणि शाल पांघरून पालकमंत्र्यांचा सत्कार करून इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी आमदार दिलीप माने यांची उपस्थिती होती. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच युवकांना रोजगार निर्मिती आणि शिक्षणाच्या विविध संधी उपलब्ध होण्यासाठी नूतन पालकमंत्री गोरे यांनी सोलापूरचा विचार करावा आणि भरघोस निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी किसन जाधव यांनी पालकमंत्र्यांकडे केली. या मागणीला उत्तर देताना पालकमंत्री गोरे यांनी या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता सोलापूरसाठी नवरोजगार निर्मिती आणि सोलापूरच्या विकासासह नवनव्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देऊ असा शब्द त्यांनी किसन जाधव यांना दिला. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट आमदार देवेंद्र कोठे यांनी घडवून आणल्यानिमित्त किसन जाधव यांनी आमदार कोठे यांचे आभार मानले. यावेळी सचिन अंगडीकर, अजय गायकवाड, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी आणि सदस्य आदींची उपस्थिती होती.